नमस्कार सर्व लाडक्या बहिणींचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. तर लाडक्या बहिणींचा सातवा हप्ता आता जाहीर झालेला आहे आणि aditi tatkare यांनी या पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहितीसुद्धा दिलेली आहे आणि कोणत्या बहिणींना हे पैसे मिळणार व किती तारखेला मिळणार आणि प्रत्येक महिन्याला म्हणजे तुमचे येणारे हप्ते तुम्हाला किती तारखेपासून मिळणार याची संपूर्ण डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून अदितीताई यांनी सुद्धा सांगितले आहे व आपण याचे स्पष्टीकरण सुद्धा दिलेले आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा.
आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे सव्वीस जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल.
तर अदितीताई यांनी अशी माहिती दिलेली आहे की सव्वीस जानेवारीच्या आत तुमच्या खात्यावरती जी रक्कम आहे ते तीन ते चार दिवसामध्ये पाठवली जाईल. म्हणजेच सव्वीस जानेवारी पूर्वीच तुमच्या खात्यावरती ही रक्कम पडायला सुरुवात होणार आहे आणि सव्वीस जानेवारीपर्यंत तुमच्या सर्वांच्या खात्यामध्ये हे पैसेसुद्धा येणार आहे. त्याबद्दलची पुढची माहितीसुद्धा सांगितली आहे त्यांनी, कारण भरपूर लाडक्या बहिणी या त्यांच्या हप्त्याची वाट बघत होते आणि मीडियामार्फत किंवा ते स्वतः ट्विटर असो किंवा त्यांचे जे फॉलोअर्स असो त्यामार्फत ते लाडक्या बहिणी अदितीताईंना प्रश्न विचारत होते की आमचा नेमका हप्ता कधी मिळणार व आज जर आम्हाला सातवा हप्ता मिळाला तर आमचे इतर जे हप्ते असणार आहे पुढचे ते आम्हाला फिक्स तारीख सांगा, जेणेकरून आम्ही त्या तारखेचीच वाट बघत जाऊ आणि जे माहिती आहे ते आम्हाला स्पष्टपणे द्यावी. त्यामुळे अदितीताईंनी ही पुढे माहितीसुद्धा सांगितली आहे.
मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आज जानेवारी महिन्याच्या संदर्भातले अनेक माध्यमांकडून सुद्धा विचारलं जात होतं आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांकडून सुद्धा साधारणपणे तो प्रश्न उपस्थित केला जात होता. त्यामुळे दर महिन्याला आपण महिना संपायच्या आत तो लाभ त्यांच्या अकाउंटला देत असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा तो लाभ जो आहे तो सव्वीस जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार आम्ही करत.
तर आदित्य यानुसार असे सांगत आहेत की लाडक्या बहिणींचे जे हप्ते आहे ते आम्ही महिना सुरू झाल्यानंतर म्हणजे महिन्याचे जे शेवटचे दिवस असतात ते शेवटच्या दिवसामध्ये आम्ही त्यांचा जो हप्ता आहे तो त्यांच्या खात्यामध्ये जमा करत असतो. त्यामुळे सव्वीस जानेवारीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच तुम्ही आता समजू शकता की येणारे जे तुमचे पुढचे हप्ते आहेत ते तुम्हाला महिना सुरू झाल्यानंतर लगेच भेटणार नाही, तर महिन्याचा जो शेवटला हप्ता असणार आहे चौथ्या हप्त्यामध्ये ती रक्कम तुमच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. म्हणजेच येणारे पुढचे पंधराशे रुपयेसुद्धा तुम्हाला जे फेब्रुवारीचे ते लास्टच्या आठवड्यामध्ये तुम्हाला भेटणार आहेत. आणि जी लाडक्या बहिणींची पैसे भेटण्याची संपूर्ण माहिती आहे ते eknath shinde, अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती आणि त्यांच्यामार्फतच आम्ही ही तारीख फिक्स केली आहे आणि त्यानुसारच आम्ही ही डीबीटीची रक्कम आता महिलांच्या खात्यामध्ये देणार आहोत अशी माहितीसुद्धा aditi tatkare यांनी सांगितली आहे. त्यामुळे आता तुम्हाला निराश होण्याचे कुठलेही कारण नाही, कारण प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता पैसे पडणार आहेत. परंतु यामध्ये एक अट सांगण्यात आलेली आहे आणि ती अट पुढे आदित्य यांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितली आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, त्यानुसारच तुम्हाला समजणार आहे की नक्कीच तुमच्या खात्यावरती पैसे येणार की नाही येणार. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा.
ताई, एकवीसशे रुपये दिले जाणार की पंधराशेच रुपये दिले जाणार?
ताई, तक्रारी तुम्हाला ज्या दाखल तक्रारी प्राप्त झाल्या होत्या.
कारण आपण ज्या आपल्या.
ताई, या संदर्भामध्ये आम्ही आधीसुद्धा बऱ्याचशा वेळेला स्पष्टीकरण दिलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे की नवीन अर्थसंकल्प किंवा त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये या संदर्भातला सकारात्मक विचार जो आहे तो करण्यात येईल. त्याच्यामुळे सध्याच्या या महिन्याच्या याच्यामध्ये पंधराशेचा लाभ जो चालू आहे तो आपण त्यांच्या खात्यामध्ये वितरित करत आहोत.
सध्या लाडक्या बहिणींना मिळणारा जो हप्ता आहे तो दीड हजार रुपयेप्रमाणे असणार आहे. तुम्ही अशा कुठल्याही माहितीवरती विश्वास ठेवू नका जेणेकरून तुम्हाला असं वाटेल की तुमचा हप्ता तुम्हाला एकवीसशे रुपयेप्रमाणे मिळणार आहे. त्याबद्दलची सविस्तर माहितीसुद्धा यांनी सांगितली आहे की लाडक्या बहिणींना येणारा जो हप्ता आहे तो फक्त दीड हजार रुपयेप्रमाणेच मिळणार आहे, परंतु आम्ही जी आश्वासनं दिलेली आहेत, जे आम्ही वचनं दिलेली होती ते आम्ही पूर्ण करणार आहोत अशी माहितीसुद्धा पुढे सांगितली आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये तर देणारच आहोत, परंतु ते मार्च झाल्यानंतर म्हणजे मार्च आणि एप्रिलमध्ये अर्थसंकल्प येईल त्यावेळेला तो ठराव मंजूर करण्यात येईल. त्यावेळेला तो निधी आणि जो ठराव आहे तो पास झाल्यानंतरच तुमच्या खात्यावरती एकवीसशे रुपयाची रक्कम देखील देण्यात येणार आहे. त्यामुळे सध्या तुमच्या खात्यावरती पंधराशे रुपये येणार आहेत. ही माहिती प्रत्येक लाडक्या बहिणींना जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
मॅनिफेस्टो हा ज्या वेळेला एखादी युती किंवा आघाडी करत असते त्यावेळेला निश्चितपणाने त्या जे काही घोषणापत्र असतं त्याला अधीन राहूनच कुठलंही सरकार किंवा युती काम करत असते. आम्ही महायुती जे आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या संदर्भामध्ये काम करत आहोत. जास्तीत जास्त महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा देणं आणि त्याचबरोबर म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री मोदयांनी सुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये की आम्ही बरोबर त्या सर्व बाबींचं नियोजन करून जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीने आम्ही त्यांना देणार आहोत.
परिपत्रकामध्ये जाहीर केलेली सर्व माहिती आणि जे वचन आहे ते पूर्ण केले जातील. तुमचा जो एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे तो सुद्धा तुम्हाला दिला जाईल आणि त्याचे जे नियोजन आहे ते सुद्धा करायला सुरुवात झालेली आहे. मात्र जो अर्थसंकल्प आहे त्यामध्येच तुमचा जो हप्ता आहे त्यावेळेला तुम्हाला वाढवून मिळणार आहेत आणि जो पुढचा हप्ता तुमचा असणार आहे म्हणजे फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता त्याचेसुद्धा नियोजन झालेले आहे आणि त्यासाठी जे विधिनितरीचा कार्यक्रम आहे तो देखील झालेला आहे. आणि जानेवारीसाठी तुमचे जे पैसे असणार आहे म्हणजे सव्वीस जानेवारीच्या पूर्वीच तुमच्या खात्यावरती रक्कम देण्यासाठी तीन हजार नऊशे साठ कोटींची तरतुदी करण्यात आलेली आहे. त्याबद्दलची माहिती aditi tatkare यांनी सुद्धा सांगितलेली आहे. त्यांचं ट्विटरवरती जे ऑफिशियल पेज आहे त्यामध्ये सुद्धा त्यांनी ट्विट केलं होतं, त्यामध्ये अर्थसंकल्पाबाबत त्यांनी सुद्धा माहिती दिलेली होती. तुमचा सातवा हप्ता तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहे आणि पुढचा तुमचा हप्ता आहे आठवा हप्ता तो सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर मिळावा त्यासाठी सुद्धा नियोजन करण्यात आलेले आहे. त्यामुळे तुमचा जो हप्ता आहे तो कुठल्याही प्रकारे आता थांबणार नाही. प्रत्येक हप्ते तुम्हाला तुमच्या खात्यावरती वेळोवेळी हे मिळत जातील आणि तुम्हाला आता कुठल्याही प्रकारे निराश होण्याची गरज नाही अशी माहितीसुद्धा aditi tatkare यांनी सांगितलेली आहे.
महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे. या व्यतिरिक्त सुद्धा फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत, कारण मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्याच्यामुळे साधारणपणे जानेवारी महिन्याचा लाभ हा आम्ही सव्वीस जानेवारीच्या आत डीबीटी करायला सुरुवात करून त्या महिन्याच्या त्या तीन चार दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता नाही, खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत.
या व्हिडिओच्या माध्यमातून जी खरी माहिती होती आणि महिलांना जी माहिती भेटावी त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. यामार्फत प्रत्येक लाडक्या बहिणीला समजणार आहे की तुमच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती कशा प्रकारे तुमच्या खात्यावरती आता जमा केली जाणार आहे. आणि पुढे सुद्धा आपण काही माहिती बघूया, कारण लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो त्यांना वितरित तर होणार आहे, परंतु यामध्ये काही महिला या अपात्र ठरलेल्या आहेत. तर अपात्र महिलांना सुद्धा पैसा मिळणार का हा सुद्धा त्यांच्या मनामध्ये प्रश्न असणार, कारण बहुतेक लाडक्या बहिणी यामधून अपात्र ह्या झालेल्या आहेत. परंतु आदिती यांना प्रश्न विचारले असता त्यांनी असे सांगितले की ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत किंवा ज्यांनी स्वतःहून नाव मागे घेतलेलं आहे किंवा त्यामध्ये क्रॉस व्हेरिफिकेशन आढळलं, त्यामध्ये ते महिलांचं उत्पन्न वाढलेलं आहे, अशा महिलांना आम्ही आता वेगळे काढलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या खात्यावरती मात्र पैसे जमा करण्यात येणार नाही. परंतु ज्या महिला पात्र आहेत, ज्यांच्याकडे सर्व डॉक्युमेंट बरोबर आहेत, त्या सर्व प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जो हप्ता आहे सातवा हप्तासुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे त्यांनी कुठल्याही प्रकारे निराश होण्याचे कारण नाही आहे, कारण तुम्ही आधीपासून या योजनेचा लाभ घेत आहात तर मात्र तुम्हाला आता योजनेचा लाभ भेटणार आहे. परंतु तुम्ही जर या योजनेसोबत दुसरा अजून कोणता फॉर्म भरलेला असेल त्याचासुद्धा तुम्ही लाभ घेत असाल तर मात्र तुम्हाला आता प्रॉब्लेम होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर दुसऱ्या योजनेत लाभ घेत असाल तर मात्र तुम्हाला एकच योजनेचा आता लाभ घेता येणार आहे, अशी माहिती aditi tatkare यांनी सुद्धा दिलेली आहे. आपल्या सर्व लाडक्या बहिणींना निवेदन आहे, तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपलं जे चॅनल आहे ते सध्या तरी सस्पेंड झालेले आहेत, परंतु चॅनल सस्पेंड जरी झालेलं असलं तरी मात्र आपण व्हिडिओ टाकत आहोत, जेणेकरून आपले जे माहिती आहे ती प्रत्येक महिलापर्यंत पोहोचली पाहिजे या अनुषंगाने आपण हे व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यामुळे तुमच्या सपोर्टची मला आता सध्या गरज आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.